हॅलो माझे विणकामर्स, आज आपण रफल स्कार्फ शिकणार आहोत. हा रफल स्कार्फ आपण नीट करणार आहोत. तो अशा प्रकारचा हा स्कार्फ आहे. इथे हे रफल्स येत राहतात असे, अशा प्रकारचा आहे. फक्त 8 टाक्यांवर केलेला आहे मी, म्हणजे फॅशन स्कार्फ म्हणून वापरता येतं. एक असं लूप शेवटी तयार केलं आहे आणि हा खालचा भाग हा 12 टाक्यांचा आहे, त्यामुळे तो थोडा जास्त बल्की आहे. तो अशा प्रकारचा दिसतो, म्हणजे कोटवर नेक वॉर्मर म्हणून वगैरे असं आपण वापरू शकतो. छान दिसतो फार. तर हा आपण शिकणार आहोत. 100 ग्रॅम ही यान आहे, यापासून हा तयार झाला आहे. हे पूर्ण माझं स्टॉकिनेट स्टिचनी केलेलं आहे. आपण हे गार्टर स्टिच म्हणजे एक साईड सरळ टाकायची, एक साईड उलट्या टाकायची असं करून केले मी हे. पण पूर्ण स्कार्फ सरळ टाक्यांनी म्हणजे फक्त नीट टाक्यांनी पण करता येतो. तर एकूण ही यान अशा प्रकारची दिसते आपल्याला. 100 ग्रॅम्सची ही यान आहे आणि असं नेट असते याला, अशी ओपन करायची ती आधी. आणि हे जे लूप्स आहेत वरचे, हे वर दिसणारे जे लूप्स आहेत या लूप्समध्ये आपण आपल्या सुया इन्सर्ट करायच्या आणि मग crochet करायचे. crochet करताना हुक इन्सर्ट करायचे या लूपमधून आणि Knitting करताना या लूपमधून आपल्या दोन सुया Knitting करतो, म्हणजे दोन सुया जेव्हा करतो तेव्हा एक सुई याच्यातून अशी घालून घ्यायची. अशा प्रकारे करायचं. आणि हे याला खाली जे आहे ते आयलेट्स आहेत, त्यामुळे ते असे हळूहळू वर जाणार आहे. जसं आपण नीट करत जाऊ तसं ते असे वर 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 जातात आणि ते मग रफल्स दिसतात आपल्याला इथे असे, खूप सुंदर दिसतात हे असे. फॅशन स्कार्फ आहे. कोटच्या आतमध्ये घालायला छान आहे किंवा कोटवरून जरी घातला तर नेक वॉर्मर आणि खूप बल्की आहे. ही यानच बेसिकली बल्की यान म्हणूनच येते. नंबर 6 ची यान आहे ही. चला तर सुरुवात करूयात आणि पाहूयात.
यान लेबलवर दिल्याप्रमाणे आपल्याला US 4.5 mmची needle वापरायची आहे, म्हणजे US size 7ची. पण आपण इथे जी वापरणार आहोत ती साईज 8ची निडल वापरणार आहोत. तर याच्याने थोडंसं मोठी विण तयार होऊ शकेल. आपण US size 8ची needle वापरणार आहोत. हे यान आधी मोकळी करून घ्यायची आहे नेट यान, आणि ह्याचा जो वरचा भाग आहे याच्यात हे लूप्स दिसतात आपल्याला. आपण असं इथे ठेवूयात. हे जे वरचे लूप्स आहेत हे लूप्स आपण घेणार आहोत. आपण 6 टाक्यांपासून सुरुवात करणार आहोत, त्यामुळे हे सोडून देऊयात आपण. हा एक पहिला, 1 2 3 4 5 आणि 6 असं घेणार आहोत. तर निडल हातात घ्यायची अशी आणि हे पहिलं लूप पुढून मागे, परत पुढून मागे, दुसरं, तिसरं, चौथं, 5 आणि 6. तर हे रफल्स आपल्याला असे येत जातात. आता विणताना नेहमीसारखंच, म्हणजे आता आपण इथे स्लिप not वगैरे अशी काही घालून घेतलेली नाहीये, हे आपण नंतर स्टिच करणार आहोत. या नेहमीप्रमाणेच घ्यायची, फक्त नेहमी आपली एक सिंगल स्ट्रिंग असते, ही नेट आहे. पण जेव्हा सुई म्हणजे दुसरी सुई सुरू करतोय आपण त्यावेळेस हे एक सोडून देणार आहोत आणि मग त्याच्यानंतरचं पुढचं लूप घेणार, त्याच्यावर घालायचं आणि नेहमीसारखं विणून घ्यायचं. परत तेच
वर गेले की खाली वर घेऊन खाली.
ह्याच्या पुढचं जे लूप आहे ते लगेच घ्यायचं, कुठलंही सोडायचं नाहीये. हे दुसरं लूपही काढून घ्यायचं. तर हे तिसरं लूप आपलं सेम यान नेक्स्ट लूप वापरणार आहोत आपण.
नेक्स्ट लूप, एका स्ट्रिंगऐवजी आपण फक्त ती वरचंच हे करत, नेक्स्ट लूप.
काय करणार तू? काय करणार सांग, लोक सांग.
अशा प्रकारे आपण आपलं पहिलं विणून घेतले. तर आपण पहिलं आपण सरळ टाक्याने सगळं विणले. आता पुढचं जेव्हा आपण विणणार आहोत तेव्हा आपल्याकडे दोन चॉईस आहेत. एक तर आपण परत सरळ टाक्याने विणू शकतो किंवा मग आता ही उलटी सुई घ्यायची आणि नंतर पुढची परत सरळ, म्हणजे एक उलट आणि एक सरळ, एक उलट, एक सरळ आणि उलट असं विणू शकतो. तर मी हा जो स्कार्फ केला आहे आधीचा, तर ह्याला मी स्टॉकिनेट स्टिचनी विणलंय. एक सरळ आणि एक उलट सुई अशी मी याच्यामध्ये घेतली आहे. एक सुई सरळ आणि एक सुई उलट असं हे घेतलंय. तर तसंही करू शकता किंवा मी आता हे गार्टर स्टिचने म्हणजे सगळी विण म्हणजे प्रत्येक ओळ ही सरळ विणायची, तसंही करू शकतो आपण.
दीदीवर, पाणीवर, मम्मावर,
सांगायचं म्हणजे ही पहिली जी सुई आहे आपण म्हणजे प्रत्येक सुईची जी सुरुवात आहे तेव्हा आपण एक सोडून देणार आहोत आणि मग दुसरं घेणार आहोत.
दीदीवर, दीदीवर.
ह्याच्यावर फ्लिकिंग बराबर करता येत नाही, फ्लिकिंग टेक्निकने नाही विणता येत हे.
Daddy, daddy, go.
जसं आपण पुढे जात जाऊ तसं पटपट आपल्याला पुढचे लूप्स घेता यायला लागतात.
Daddy, daddy, go. Ah.
It's a matter of practice.
La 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 la.
अशा प्रकारचे हे पदर म्हणूयात आपण तयार होतात ते, खाली वर मग त्याच्यावर अजून एक असा तयार होईल. तसंच करत राहायचं आहे. अजून थोडा विणून झाला की मी परत कॅमेरा समोर येईन. तर अशा प्रकारचा हा रफल स्कार्फ आपला तयार झाला आहे विणून.
ह्याला सरळ आणि उलटी बाजू नाही या स्कार्फला, सगळ्या बाजूनी कुठल्याही बाजूनी हा घालता येईल. म्हणजे गोल गोल असे गोल सगळे विणले गेलेत, अशा प्रकारचं गोल सगळं वर गेलंय दिसेल आपल्याला. परत एकदा आपण ही शेवटच्या काही ओळी बघूया. प्रत्येक ओळीची सुरुवात मी सांगितल्याप्रमाणे आता हे नेक्स्ट लूप आहे माझं, तर ते न घेता आपण पुढचं घेणार आहोत. प्रत्येक ओळीला एक हे सोडून देणार आहोत आपण. 6 टाके आहेत आपल्या सुईवर. आता पुढचं लगेच घेतलंय. सुई बदलायची. प्रत्येक ओळ ही सरळ विणतोय आपण. तर पाहूयात आपण उरलेले किती आहेत लूप्स. 7 लागतात. 1 2 3 4 नाही होणार आहे, म्हणजे आपल्याला पुढची ओळ ही विणता येणार नाही याच्यामध्ये. तर आपण बाइंड ऑफ करून घेऊयात. बाइंड ऑफ हे घट्ट झालं तरी चालणार आहे किंवा 2 लूप्समध्ये एकदा असं जरी घातलं तरी चालणार आहे आपल्याला, कारण हे शेवटी आपल्याला तर हे जे आपलं शेवटचं लूप आहे ते आणि हे किंवा बाइंड ऑफ करताना या लूप्सचा सुद्धा वापर करायचा, तसंही चालतं. तर हे तिन्ही लूप्स आपण एकात एक असे, आणि हे जे शेवटचं येते इथे आपल्याला गाठ कापला आपण टोक. अशा प्रकारे आपला हा एक एंड झाला इकडचा. ही जी सुरुवात आहे या सुरुवातीला सुद्धा आपण इथे असं मोकळं न ठेवता याला हे जे पहिलं लूप आहे इकडचं अटॅच झालेलं तिथे इन्सर्ट करून घ्यायचं. इथून थोडंसं, इथून थोडंसं आणि गाठ मारून घ्यायची. डबल गाठ घातली की घट्ट होतं ते. अशा प्रकारे इकडे सुद्धा फिनिशिंग झालं. आणि हे गाठ जी आहे ती याच्या आतमध्ये लपली जाते, ती काही जाणवत नाही आपल्याला, गाठ दिसत नाही कुठे. तसंच इकडचा पण एंड आपल्याला कळून येणार नाही कुठे. 4-1 फुटाचा स्कार्फ आपला विणून झालाय. छान दिसतो हा असा स्कार्फ. नक्की ट्राय करा असा, आणि तुम्ही विणलेल्या स्कार्फचा फोटो मला नक्की पाठवा. लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला. Thanks for watching.